बच्चू भाऊचं नागपूरले सत्तावीस तारखेपासून तर एकतीस तारीख लोक लय मोठं आंदोलन झालं. मी घटनास्थळी जाऊन ते आंदोलन शूटही केलं. आता मायावर आरोप झाले की त्या मायबीन म्हणे ते gavran ninety वाले का बच्चू भाऊने विकत घेतलं काय. अं, कसं असते, काही आंदोलन असतात, माणसानं काही जा, आपण स्वतः एक शेतकरी आहोत, पण ठीक आहे, ते काहीतरी झालं. पण मध्यंतरीच्या काळात सोशल मीडियावर लय मोठे वावगे उठले, कोणी कोणी काही काही येऊ येऊ अं, बच्चू कडू याच्यावर लय मोठे आरोप प्रत्यारोप करत आहेत. त्याच्यात एक अं, सध्या महाराष्ट्रात अग्रमानांकित नाव जे येत आहेत, सुप्रसिद्ध इंस्टाग्राम इंस्टाग्रामर आहेत, याशिवाय त्याचे म्हणजे शेतीविषयक चांगले व्हिडिओ असतात. मी नेहमी त्याले मी इंस्टाग्रामवरही फॉलो केला. असे रविराज पाटील साबळे यानं बच्चूभाऊवर आरोप केला. अं, काय म्हणणं आहे नेमकं? माझ्यासोबत अं, आमचे भूषणदादा गळेकर आहेत. अं, ज्या पद्धतीनं रविराज साबळे यानं बच्चूवर आरोप केला, काय तुमचं नेमकं काय म्हणणं आहे?
रविराज साबळे जे आहेत यांनी बच्चूभाऊवर बिनबुळाचे आरोप लावलेले आहेत. तर माझं त्यांना एकच सांगणं आहे, सर्वात आधी बच्चूभाऊंनी रायगडाच्या पायथ्याशी तीन दिवस अन्नत्याग आंदोलन केलं भर उन्हात, तुम्ही साक्षीदार आहेत त्याची.
भरुनाथ.
त्यानंतर भाऊंनी टेंबा आंदोलन केलं. त्याच्यानंतर भाऊंनी सातत्यानं सात दिवसांना सात दिवसाचं उपोषण मोजरीला केलं.
हा.
त्यानंतर भाऊंची पायदळ यात्रा चालली पापळ ते चिलगव्हाण, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या गावापासून ते साहेबराव करपे पाटील पहिले आत्महत्याग्रस्त शेतकरी यांच्या घरापर्यंत.
हो.
त्यानंतर आपल्या इथं हे आंदोलन झालं आता नागपूरचं.
हा.
रविराज भाऊंना माझी एकच विनंती आहे, बिनबुळाचे आरोप केल्यापेक्षा आपण एसीत बसून व्हिडिओ व्हिडिओ काढण्यापेक्षा ॲपलचा लॅपटॉप दाखवला, ॲपलचा मोबाईल दाखवून कास्तकारांना दिशाभूल करण्याचं काम करत आहे रविभाऊ. तर माझी रविभाऊंना एकच विनंती आहे की रविभाऊ, कास्तकारांची दिशाभूल करू नका. एखाद्या वेळेस तुम्ही तरी रस्त्यावर उतरून बघा की कास्तकारासाठी आंदोलन कशा प्रकारे उभं केलं जाते, त्याच्यासाठी कोणती मेहनत घेतली जाते. का कास्तकारासाठी आंदोलन उभं करण्यासाठी एवढी मोठी मेहनत घेतली जाते. दादा, कास्तकार एक तर संघटित होत नाही, एकदा संघटित झाला त्याच्यानंतर रविराज भाऊचं हे हे चालू आहे षडयंत्र की बा कास्तकारांना कसं डावलायचं, कास्तकारांना कशा प्रकारे डिसमिस करायचं, हे रविराज भाऊचं हे चालू आहे. तर माझं रविराज भाऊंना एकच सांगणं आहे की तुम्ही कधीतरी कास्तकारासाठी काय केलं, नुसतं तुम्ही व्हिडिओ काढून जमणार नाही. इंस्टाग्रामवर त्यांचे फॉलोअर्स आहेत, त्यांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही कधीतरी कास्तकारासाठी काहीतरी करा, पण कास्तकाराची दिशाभूल करू नका. मुद्दाम कास्तकाराले आता भाऊंनी जे तारीख आणली, जे कर्जमाफीची तारीख जाहीर झाली आहे, तर रविराज भाऊ लोकांना सांगते की बा ते चॉकलेट घेतले, हे घेतले. रविराज भाऊंना माझं एकच सांगणं आहे, कधीतरी रस्त्यावर उतरा, कधीतरी शेतकऱ्यांसाठी लढा द्या आणि मग तुम्ही सरकारजवळून कोणती आणतात. तुमच्यात जर धमक असेल तर तुम्ही तात्काळ उतरा ना, कर्जमाफी आणा ना, तात्काळ करा, तुम्ही शेतकऱ्यांना गोळा करा आणि तात्काळ फडणवीस साहेबाजवळून आणा तुम्ही कर्जमाफीची वेळ.
तुमच्यात जर धमक असेल <clears throat> तर फडणवीस साहेबा जुळून करा. आमचे मित्र आहेत, अ, अळणाव रक- लखपती आहे, पण लखपती फक्त अळणावच आहे, बाकी सर्वसाधारण आपल्या मोलमजुरी करून आयुष्य जगणार आहे, एक सर्वसामान्य माणूस आहे. अळणावच फक्त लखपती आहे. लखपतीचे कोणतेच त्याच्यात आर्थिक गुण नाही आहेत. लखपती भाऊ ज्या पद्धतीनं इंस्टाग्राम सोशल मीडियावर बच्चू भाऊच्या कर्जमाफीच्या ज्या तारीख झाली आहे याच्या आरोप होत आहे, विशेषतः सध्या पुऱ्या महाराष्ट्रात जे सांगितलं रविराज पाटील साबळे अं, यानं जे आरोप केले याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
गेल्या सहा महिन्यापासून आमचे शेतकरी नेते माननीय बच्चूभाऊ हे सातत्यानं शेतकऱ्याच्या हितासाठी आंदोलन करत आहे. अक्षरशः जीवाचं रान करून टाकलं, रक्ताचं पाणी करून टाकलं त्या माणसानं. आणि काही तथाकथित आता जे रविराज भाऊ पाटील सारखे जे जे स्वतःले शेतकरी कैवारी समजणारे शेतकऱ्याचे, हे आता इंस्टाग्रामवर रील्स बनवून थोडं मोठं व्हायला पाहत आहे. तर मला त्या रविराज भाऊला एवढी विनंती आहे की दादा, एसीत बसून ह्या सगळ्या गोष्टी होत नसतात, यासाठी संघर्ष करावा लागते. संघर्षातून माणूस तयार होतो. आणि तुम्ही असेच जर शेतकऱ्याच्या नेत्याबद्दल जर असे विचार ठेवले तर समोर असे शेतकरी नेते होणार नाही. आज जर बच्चू भाऊच्या एवढ्या मोठ्या आंदोलनाला एवढं चांगलं जर यश भेटलं आणि तुम्ही असे तथाकथित व्हिडिओ टाकून बच्चू भाऊ सोबत गैर बच्चू भाऊबद्दल गैर वार्ता पसरवून तुम्हाला काही भेटणार नाही आहे आणि समोरही कोणता लीडर व्हायले याच्यानंतर शेतकऱ्यासाठी तयार होणार नाही आहे. तर रविवार रविराज भाऊले माझी एवढीच विनंती आहे का कमीत कमी पाठिंबा नाही देत आहे, तुम्हाला सहयोग नाही करतायत, तर कमीत कमी विरोध बी नका करू. भाऊचं कार्य लय मोठं आहे, भाऊची बराबरी तुम्ही करू शकत नाही, महाराष्ट्रातला सध्या तरी कोणता नेता करू शकत नाही. तर रविराज भाऊले माझी एवढीच विनंती आहे का जेवढं चांगलं होईल तेवढं चांगलं करा, वाईट काम करू नका.
<clears throat> जेवढं चांगलं काम होईल तेवढं चांगलं काम करा, वाईट काम करू नका. आमचे मित्र आहेत ऋषीदादा इंगळे, ज्या पद्धतीनं डबल तोच प्रश्न सोशल मीडियावर कसं आहे, ते एक त्याचे शेतीचे वगैरे ते चांगले, मला वाटते ड्रॅगन फ्रूटबद्दल चांगले व्हिडिओ करतात, जांबाचे व्हिडिओ चांगले आहेत. पण बच्चू भाऊ बैठकले गेले आणि चॉकलेट घेऊन आले, कराळे मास्तरले, ओ मास्तरड्या असे काहीतरी शब्द, असं वाटत ते काय की सोशल मीडियाचा एखादा कुठेतरी
दुरुपयोग घेतात ते. कसं आहे, जर आपल्याला जर ते म्हणतात शेतकऱ्यांसाठी जर आपण एवढं मोठं ते रजिस्टारमधून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहे, तर मग त्यांचं पण काम होतं आंदोलनामध्ये यायचं. कारण की त्यांनी व्हिडिओ टाकला, मी पण येणार होतो, पण मी पण येणार होतो म्हटल्यानं थोडी जमते. कारण की ते म्हणत होते मी पिकअपचं नियोजन केलं, कारण की तिथं काही काही शेतकऱ्यांची गैरसोय झालेली आहे. तर मग तिथं गैरसोय होत असताना तुम्हाला सगळं दिसत होतं, बाथरूमला जायसाठी, दिव्यांगांसाठी, सगळ्या गोष्टींसाठी म्हणजे पोलीस बंदोबस्तांनी त्रास दिलेला आहे. तर मग तुमचं एवढं कर्तव्य, तुम्ही पिकअपमध्ये व्यवस्था केली, सगळी केली फळफूटची. जरी बच्चू भाऊ तुम्ही म्हणता चॉकलेट घ्यायसाठी दिल्ली मुंबईला गेले, तर पण तिथं तुमचं पिकअपमध्ये तुमचं ते फळफूट घेऊन यायचं काम होतं, शेतकऱ्यांना दिलासा द्यायचं काम होतं. जरी तुम्ही म्हणता ना शेतकऱ्याचे नेते आम्ही असे केले, चॉकलेट घेतली, परंतु त्यामध्ये जर तुम्ही जर तिथे आले असते, ड्रॅगन फ्रूट दिले असते, शेतकऱ्यांना थोडासा आधार झाला असता त्यांचा.
त्या आधारामुळे कसं आहे, तुमचं पण तुमचं शेतकरी नेतृत्व तुम्हाला तिथे दिसलं असतं, शेतकऱ्यांच्या पाठीमागं तुम्ही किती खंबीरपणे उभे आहे हे पण तुम्ही तिथे दिसू शकले असते. परंतु तुम्ही असं नाही केलं. काय केलं तिथं, वार्ता कशी केली, जे महारा महाराष्ट्रामध्ये वातावरण सध्याचं खुशीचं वातावरण आहे, जे बच्चूभाऊंनी आंदोलन केलं, सगळ्या शेतकऱ्यांना एकजूट केलेलं आहे, ते एकजुटीला करायला भरपूर दिवस लागले. त्यांच्या जेव्हा पायदळ यात्रा गेली, पायातून रक्त सांडत होते, जेव्हा कार्यकर्ते शेतकरी म्हणत होते भाऊ तुम्ही गाडीमध्ये जा, पण त्यांनी तसं केलं नाही. कशासाठी का फक्त शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांचा आवाज अजून बुलंद झाला पाहिजे. त्यांना जर करायचं असतं, चॉकलेट घ्यायची असती, आता पण तर कोणत्याही पक्षात जाऊन बसलेले असते ते, कोणत्याही पक्षात त्यांना अजूनही मुभा भेटली असती, मंत्रीपद काय कॅबिनेटमध्ये गेले असते, असे त्यांच्याजवळ खूप सारे पर्याय होते. पण त्यांनी हा पर्याय वीस पंचवीस वर्षापासून जसं त्यांचा चालू आहे आंदोलन शेतकऱ्यासाठी, अपंगासाठी, त्यांनी हा कुठेच सोडलेला नाही आहे.
नाही, पण आता ही गोष्ट ठीक आहे तुम्ही, पण तरी काही प्रहारचे कार्यकर्ते त्याले फोन करू करू धमक्या देऊन राहिले, शिव्या देऊन राहिले, हे बरोबर नाही ना?
बरोबर नाही तर बरोबर आहे, त्यांनी अशी वार्ता तिथं करायला नाही पाहिजे. पहिली गोष्ट, जर तुम्ही जर असं वातावरण रोज रोज एक नवीन नवीन व्हिडिओ टाकत आहे, जर आता कराळे सर आहे त्यांच्या विरुद्ध त्यांनी व्हिडिओ टाकला, बरोबर, तर तुम्ही जर असे चुकीचे व्हिडिओ टाकसा तर याच्यामध्ये कार्यकर्त्यामध्ये कसं आहे, एक हे होईल, ऊर्जा होईल का ह्या कसा काय बोलत आहे, हा उतरावी कसा काय बोलत आहे एवढा एवढा प्रमाणात.
उद्रेक होईल.
जर बच्चू भाऊ जर शेतकऱ्यांसाठी एवढ्या मोठ्या आवाजामध्ये लढत आहे, त्या कसा काय आरोप देत आहे. हा कराळे सर आता एवढे शिक्षित आहे, विद्यार्थी त्यांना घडवतात, पी एस आय वगैरे सगळे जे काही पोस्टिंगमध्ये त्यांनी विद्यार्थी गेलेले आहे, त्यांना जर तुम्ही जर अशा अपशब्दांना बोलत असाल, मास्तर तोंड्या म्हणता त्याला तुम्ही, जर त्यांना म्हणते वांग वांग तरी माहीत आहे का, जर तुम्हाला जर एवढं माहीत, त्यांना जर माहीत आहे म्हणूनच ते आंदोलनामध्ये आले ना, त्याच्यामध्ये आंदोलनामध्ये आले तर त्यांनी काही ना काही त्याच्यामध्ये बघितलं म्हणूनच गेले ना.
वांग तरी माहित आहे का?
मग बाकीच्या आंदोलनामध्ये का नाही जात ते? कारण की त्यांना शेतकऱ्यांचा केवारी माहीत होता का खरं नेतृत्व कोणाचं आहे. यामध्ये कसं आहे, कराळे सरांवर जर ते त्यांच्यावर जर असे आरोप करत असं तर असे आरोप त्यांनी करायला नाही पाहिजे. मेन म्हणजे प्रशासनानं यावर दखल घेतली पाहिजे का त्यांनी जे व्हिडिओ टाकले तात्काळ त्यांनी डिलीट केले पाहिजे. जर वातावरण जर चिघळत असं एवढ्या प्रमाणामध्ये, महाराष्ट्रामध्ये जर वातावरण एवढं मोठं चिघळत आहे फक्त कशामुळे, एका रीलमुळं. कारण की या एका रीलमुळं कसं आहे, शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण करत आहे. जर तुम्हालाच जर एवढंच जर आहे शेतकऱ्यांसाठी तर तुम्ही पण रस्त्यावर उतरायला पाहिजे. जशी आता भाऊंनी जी सरकार तुम्हाला योग्य वेळ सांगत नव्हती, योग्य वेळ आल्यावर सांगू, योग्य वेळ आल्यावर सांगू, तर पण तुम्ही जर आता योग्य वेळ सांगत नसा, जर बच्चू भाऊंनी योग्य वेळ मागितली तीस जून, आता तुम्हाला त्याच्यावर वाटत आहे चॉकलेट घेतली, तर मग तुम्ही आंदोलन करा, तुम्ही आंदोलन करून पुढे या, पुढे आले म्हणजे तुम्हाला तरी लवकर तारीख देतील ना. मग
तर हे सर्व या ठिकाणी <clears throat> म्हणजे जे रविराज पाटील बोलले, आता रविराज पाटलाच्या चुकून जर हा व्हिडिओ गेला तर ते मार एखादा व्हिडिओ करतील काय दिलं, ए झाकण झुल्या, ए भिकार चोटा गावरान नाईन्टी वाल्या, तुला काय माहिती रे शेती कशी असते काय असते, असे ते म्हणू शकतील मला. पण काय बा त्याने व्हिडिओ जर त्याच्यापर्यंत गेला तर. पण कसं आहे, तुम्ही शेतकऱ्यासाठी चांगले व्हिडिओ करता, चांगल्या रील करता. ज्या पद्धतीनं ज्ञानेश्वर खरात पाटील आले, खूप मोठे त्याचे शेतीविषयक चांगल्या चांगल्या म्हणजे युट्यूबर भरपूर काही ज्ञानेश्वर खरात पाटील भेटले, गणेशप्पा गणेशप्पा झालटे काहीतरी नाव आहे ते भेटले, ज्याचे ज्याचे सोशल मीडियावर काम आहे असे भरपूर लोक भेटले. पण हे थांबायला पाहिजे कुठेतरी, कारण यात काय होईल की एक तुम्हाला मानणारा वर्ग आणि एक बच्चू भाऊले मानणारा वर्ग याच्यातच वैरत्व तयार नाही होऊन जा. म्हणजे एका इकडे शेतकऱ्याचा प्रश्न राहिला आणि हेच तुम्ही जर अशी तितंबे जर करसाल तर लोकांच्या मनात की राजो काहीतरी मय सुटेल ना की तिकडे तुमचे काही फॉलोअर आहेत आणि इकडे बच्चू भाऊचे फॉलोअर आहेत, फोन करतात हे करतात, ते कसे भावनाच्या भरात फोन करतात, हे कुठे थांबायला पाहिजे. हे एकूण जे काय बोलले हे बाबा प्रहारचे कार्यकर्ते बोलले ते फक्त गावरान नाईन्टीच्या माध्यमातूनच बोलले है ना.
आम्ही पण त्यांचे
तर नाही तर ते मला म्हणतील मी तुम्हाला सांगितलं हे भिकार चोटा, हे झाकण झुल्या, हे गावरान नाईन्ट्या, तुला काय करते रे. तर बा माय फेसबुक पेज पहा, माय पहा, मी मुळात कास्तकार आहो, मा कलर सांगते मी कास्तकार आहो. पण कसं आहे कास्तकार का आपण की जरासं अयशस्वी झालो म्हणून या क्षेत्रात आलो. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. म्हणा एकदा गावरान नाईन्टी
जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
गावरान नाईन्टी जिंदाबाद. पहा गावरान नाईन्टी जिथल्या तिथे जिंदाबाद असते.